नमस्कार मित्रांनो, अ, आजचा विषय आहे की विचारांची शक्ती आपल्या जीवनात कशी काम करते. खरं सांगायचं तर हे लोकांना याच्याबद्दल काहीच माहिती नाही की विचार जे आपल्या डोक्यात येत असतात ते कसे येतात अ, किंवा ते कसं आपल्या जीवनात काम करतात. हे विचार जे येतात ते उगाच येत नाही. ही निसर्गाची एक निर्मिती अशी आहे की त्या विचारांवरच सर्व अवलंबून आपलं असतं, पण आपल्याला कळत नाही. जसे विचार आपल्या डोक्यात येतात आपण आपले त्याप्रमाणे कामं करत जातो. तुम्ही एक लक्षात घ्या, तुम जसे विचार येतात तशी तुमची ऍक्शन सुरू होते. ती ऍक्शन म्हणजे तू आपलं कर्म असतं. पण आपल्या लोकांना हे कळतच नाही. आपण काय करतो, विचार येतो त्याच्या मागे द-, चु-, धावत राहतो. पण ते विचार कुठले विचार चांगले आणि कुठले वाईट हे आपल्याला कळणं खूप आवश्यक आहे. पण ते आपल्याला सहज असं कळू शकत नाही, कारण त्याचा अभ्यास लागतो. जेव्हा तुम्ही तो अभ्यास करा तेव्हा तुम्हाला ते कळेल हळूहळू की जे विचार आपल्या डोक्यात येत असतात ते कसे ओळखायला पाहिजे. जेव्हा तुम्ही ते विचार ओळखाल आणि तेव्हा तुम्ही ऍक्शन कराल तर ते तुम्हाला फायदा होईल. म्हणजे जर चांगले विचार आले आणि ती ऍक्शन तुम्ही केली तर त्याचा फायदा होईल. जसं काय आता मुलं असतील, त्यांनी जर ठरवलं मला बाबा माझं भविष्य चांगलं घडवायचं आहे, हा एक विचार आहे. हे समजा डोक्यात असे विचार आले की माझा भविष्य मला चांगलं घडवायचं आहे तर मला अभ्यास केला पाहिजे, आणि त्याच्या मागे मग त्यांनी ऍक्शनला सुरुवात झाली. म्हणजे तो अभ्यास करायला लागला, रोज रोज वाचायला लागला, अं, रोज त्या पाठांतर करायला लागला प्रश्न उत्तरांची, किंवा त्याबद्दल अभ्यास करायला लागला त्या विषया, त्या विषयांचा. म्हणजे त्यांनी भविष्याचा विचार केला असं आपण म्हणतो. म्हणजे त्यांनी विचार केला, विचार येतो ते आपल्याला कळलं पाहिजे कुठला चांगला आहे कुठला वाईट आहे. आता काही लोकांचे विचार येतात, चला आज रविवार आहे, संध्याकाळी, अं, दारू प्यायला जाऊया, तर त्याप्रमाणे तो विचार जसा त्याच्या डोक्यात आला तो ते पार्टी करायला गेला, त्याने ऍक्शनला सुरुवात केली, म्हणजे तो दारू प्यायला. याचा अर्थ तो वाईट विचार आहे, पण त्याला तो कळत नाही. त्याला इच्छा होते आपोआप, मग ती चित्र दिसायला लागतात, पूर्वी आपण घेतलं होतं तर कशी मजा वाटत होती, आणि मग त्याप्रमाणे तो ऍक्शन करायला सुरू करतो. जशी तो ऍक्शन करतो त्याच्यातून वाईट कर्म, अ, घडायला सुरू होतात. कारण त्या प्यायल्यानंतर त्याचा ऍक्सिडेंट पण होऊ शकतो, तो कोणाची मारामाऱ्या करू शकतो, तो शिवीगाळ करू शकतो. म्हणजे प्यायल्यानंतर होत आहे पण वाईट गोष्टीच घडतात. नव्वद टक्के जर आपण बघितलं तर वाईट गोष्टीच आपण घडतात. काही जण घरी येऊन भांडणं करतील बायकांबरोबर, मुलांना मारतील, बाहेर शिवेगाळ्या करतील. हे दारू प्यायल्यानंतर ज्या वाईट गोष्टी घडतात हे आपल्याला माहिती असतं, तरी आपण ते पित राहतो. कारण का आपण जेव्हा सुरुवातीला त्याची सवय करून घेतो, जसा तो विचार आला ताबडतोब आपल्याला ते कळलं पाहिजे, हे खूप महत्वाचं असतं. पण ते कळत नाही. ते कळण्यासाठी आपल्याला त्याचा अभ्यास करावा लागेल. जसं आपण त्याचा अभ्यास करू तसं आपल्याला ते कळत जाईल. हा बाबा हा विचार आला, आता आपण ताबडतोब, अ, ऍक्शन दुसरं काहीतरी विचार केला पाहिजे किंवा चांगला विचार केला पाहिजे, याच्या पाठी लागलं नाही पाहिजे. आता मला दारू पिण्याचा विचार मी नाही जाणार असं स्वतःला म्हणायला पाहिजे, तेव्हा ते कळ आपला त्याप्रमाणे ऍक्शन घडेल. पण तुम्ही जर ते लक्षात तुमच्या आलं नाही चांगले कुठले वाईट कुठले, तर तुम्ही भरकटत जाल. आता बऱ्याच वेळ तुम्ही बघता मुलं सुद्धा दहावी झाली किंवा बारावी झाल्यानंतर त्यांना कळत नाही कुठली फील्ड घ्यावी.
कुठल्या फील्डमध्ये मला इंटरेस्ट आहे, आर्टमध्ये इंटरेस्ट आहे, कॉमर्समध्ये इंटरेस्ट आहे, काय सायन्समध्ये इंटरेस्ट आहे, पहिले ते घेतात आणि नंतर पश्चाताप करतात, अरे मला ह्याच्यात इंटरेस्ट होता, मला आर्टमध्ये इंटरेस्ट होता किंवा मला सायन्समध्ये इंटरेस्ट होता. पण सायन्समध्ये घ्यायचं म्हणजे आपल्या देशात तरी जास्त टक्के असेल तर तुम्ही सायन्समध्ये घेता. मग त्यासाठी तुम्हाला दहावी बारावीमध्ये अभ्यास करायला पाहिजे होता. तुम्हाला असं वाटत असेल अगोदरच का मला सायन्स फील्ड आवडते आहे, तर तुम्हाला दहावी बारावीत अभ्यास केला तर नंतरच तुम्हाला ती फील्ड मिळू शकते. म्हणजे जो विचार येतो हे तुम्हाला हे असे विचार सतत येतच असतात. कारण शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे, मानसशास्त्रज्ञांनी, की साठ हजार विचार आपल्या मनात रोज येत असतात. त्याच्यातले म्हणजे सारखे सारखे विचारच खूप असतात. असं नाही ते साठ हजार म्हणजे पूर्ण नवीन विचार असतात, तर तसं नसतं. ते साठ हजार म्हणजे त्याच्यातले रिपीट विचार खूप असतात. येत असतील जास्त पन्नास शंभर दोनशे विचार येत असतील, पण ते रिपिटेशन त्यांची सतत चालू असते आपल्या मनात. सारखं आपण तेच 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 मनात घोळवत राहतो. जसा परीक्षा जवळ आली काय मुलं अभ्यासाचा विचार करू लागतात, पण त्यांना ते विषय कठीण वाटायला लागतं. मग तेच घोळ, अरे हा इंग्लिश विषय मला खूप कठीण आहे, इंग्लिश मला काय समजतच नाही, मी मराठी मीडियम मध्ये शिकलोय. तसं गणित मध्ये बऱ्याच वेळा आता हे विषय कठीण का वाटतात, कारण तुम्ही ते मनात घोळवलाय ना, हा विषय कठीणच आहे, हा विषय कठीणच आहे. मग सगळ्यांना तो कठीण का नाही वाटत? दुसरी पण अशी मुलं आहेत ज्यांना तो चांगले वाटतात, मग ते त्याच्यामध्ये चांगले मार्क मिळवतात. म्हणजे तुम्ही मनात काय म्हणता ते खूप महत्वाचं आहे. तुम्ही जर मनात म्हणाल म्हणजे ते जसं तुम्ही मनात म्हणता याचा अर्थ ते विचार तुम्ही घोळवता मनामध्ये, आणि तशाप्रमाणे तुमचं जीवन आपलं घडत असतं. पण आपल्याला लक्षात येत नाही. जर तुम्ही म्हणाल मला बा इंग्लिश खूप सोपं आहे, माझ्यासाठी इंग्लिश खूप सोपं आहे, तर आपोआप तुम्ही मग तुमची ऍक्शन सुरू होते. हे खूप महत्वाचं आहे. आपल्याला हे लक्षात येत नाही की तुम्ही जे विचार मनात घोळवता त्यानंतर ऍक्शनला सुरू होते. आता एखाद तुम्हाला विचारलं समजा आपण आठ दिवसानंतर पिकनिकला जाऊया, मग आठ दिवस तुमचे विचार सुरू होतात, काय करूया, जाऊ काय नको, ऑफिसमधून रजा मिळेल की नाही, माझ्या घरातले लोक काय विरोध करतील की नाही, असं तसं म्हणजे आता घोळवता घोळवता आणि कधी मग मग नंतर तुम्ही शेवटी ठरवता काय करूया आता, जाऊया काय नको, मग जाता मग कधी तुमचं तुम्ही ठरवता हा जाऊया, म्हणजे विचार करून करून मग ठरवता जाऊया. मग बऱ्याच वेळा तुम्ही नाही पण म्हणाल नको ते लोक बरोबर नाही, मित्रमंडळी मग नको ते तिकडे लपडी करतात वगैरे असं काहीतरी म्हणून तुम्ही ना टाळू पण शकता. <clears throat> पण त्याच्या आधी तुमच्या मनात ते चाललेलं असतं. जो मनात तुम्ही घोळवलेला असतो ते विचार घोळवत असता तुम्ही हे करे. मग त्या ही जी आयडिया तुम्हाला कळली ना का जो आपण जसे मनात विचार घोळवतो तसं आपल्या जीवन घडत जातं, तसं आपले ऍक्शन सुरू होतात. मग इथे तुम्ही आयडिया काय वापरायची आहे का आपण चांगलेच विचार मनात घोळवायचे आहेत. आता तुम्हाला जर एखाद्या मुलाला वाटत असेल मामा मला बाबा इंजिनियर व्हायचं किंवा डॉक्टर व्हायचं किंवा वकील व्हायचं आहे, तर त्यांनी आत्तापासून दहावीपासूनच तो विचार जर घोळवायला सुरुवात केली तर आपोआप मग त्याचा मार्ग बदलले जाणार नाही किंवा त्याचं मन डिस्ट्रॅक्ट होणार नाही किंवा हे करूया ते करूया किंवा डायव्हर्ट होणार नाही. नको हा वे बरं, कोणतरी बोलला अरे तू सायन्सला कशाला जातोस, डॉक्टर इंजिनियर कुठे बनतोय, त्याच्यामध्ये काय कमाई नाही, त्यापेक्षा हे बन, इकडे जा तिकडे जा, मग तुमचं मन भरकटू शकतं. पण तो फिक्स राहावा, तुम्हाला वाटतं माझा फोकस राहायला पाहिजे त्या विषयावर, त्या फील्डमध्ये मला तेच करायचं आहे, तर तो मनात तुमचा एक घोळवला जायला पाहिजे तो विचार. हा मला बाबा इंजिनियरच बनायचं, मला बाबा वकीलच व्हायचंय, मला बाबा डॉक्टरच व्हायचंय. ते पैसा होय मिळेल किंवा का ते आपल्याला जमेल की नाही हे विचार नाही करायचा आहे इथे. तुम्हाला काय व्हायचं हे खूप महत्वाचं असतं. जसे तुम्ही ते विचार घोळवत राहता आपोआप पुढचे मार्ग मोकळे होत जातात. अशा प्रकारे विचारांची शक्ती आपल्या जीवनात काम करत असते. पूर्ण आपलं जीवन हे विचारांप्रमाणे चालत असतं, पण आपल्या ते लक्षात येत नाही. आपल्याला वाटतं काय ते नशिबात आहे म्हणून होत आहे, किंवा इतर लोक जळतात माझ्यावर म्हणून माझं व्यवस्थित काय चाललेलं आहे. इतर जळले बिळले त्यांच्याने काय होत नसतं. आपल्या मनात कुठले विचार आहेत ते खूप महत्वाचं असतं. तुम्हाला जी गोष्ट करायची त्याच्यावर फोकस ठेवण्यासाठी तुम्हाला तो विचार सतत मनात घोळवायचा असतो, तेव्हा ती ऍक्शनला सुरुवात होते. जसं मी तुम्हाला आता म्हणालो तुम्हाला वकील व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं, तर हे दहावी पासून एक रिपिटेशन सुरू करावं लागतं. तो मनात एक विचार सतत ठेवला, नाही मी होणारच, नाही मी होणारच, असा जेव्हा ठाम विचार तुमचा होत जाईल, पक्का विचार, तो विचार मनात मुरत जाईल अंतर्मनामध्ये, मग आपोआप मार्ग मोकळे होत जातात. तुम्हाला कुठूनही मदत मिळणार. बऱ्याच वेळा आपण म्हणतो अरे डॉक्टर कसा होईल, इंजिनियर कसा होणार, हा मुलगा काय हुशार नाही आहे, किंवा काही वेळा गरीब असेल तर म्हणते पैसे कुठे आहेत आमच्याकडे डॉक्टर बनवायला. तो विचार आपण करायचाच नाहीये. आपण तो विचार फक्त म्हणत राहायचा आहे, म्हणत राहायचा आहे. ते विचार जे असतात ना तेच सगळं खेचून आणत असतं तुमच्याकडे. मग ती पैशाची उपलब्धी पण करून तेच विचार तुम्हाला देणार असतात, ते आपला मार्ग मोकळा करत असतात. जसं आपला स्वातंत्र्य मिळाल्याचं कारण काय, जेव्हा लोकांचे विचार पक्का झाला ना आम्हाला स्वातंत्र्य पाहिजेच आहे आमच्या देशाला, लाखो लोकांचा विचार जेव्हा पक्का होत गेला, सतत लढत राहिले त्यासाठी, कारण तोच एक विचार होता म्हणूनच लढत होते ना. कशाला लढत होते आपले लोक, का आम्हाला स्वातंत्र्य पाहिजेच आहे. हा विचार जेव्हा ठाम होत गेला का ऍक्शनला सुरुवात व्हायला सुरुवात होते आणि मग आपोआप ती गोष्ट आपल्याकडे खेचली जाते, मग कुठल्याही मार्गाने खेचली जाईल. आता त्यावेळी आपल्याला स्वातंत्र्य का मिळालं, कारण दुसरं महायुद्ध सुरू झालं, त्याला पण ब्रिटिशांची हालत खराब झाली, त्याच्यामध्ये त्यांच्याकडे माणसं नव्हती, पैसा नव्हता, सामग्री लढाईची सामग्री नव्हती, म्हणजे ते कमजोर होत गेले. हे सगळं कसं घडत जातं, जेव्हा तुमचा विचार पक्का होत जातो ना, मग आपोआप काय घडेल आपण सांगू शकत नाही, आपोआप सगळं घडत जात असतं. म्हणून आपला विचार एक पक्का होणं खूप आवश्यक आहे. आता पण तुम्ही कुठला धंदा करत असेल तर एक विचार पक्का ठेवायचा की मला बाबा ह्या धंद्यामध्ये एवढे रुपये कमवायचे आहेत, पण ती त्याच्यामध्ये हाव नको किंवा त्यासाठी काही चुकीचं करणं हे पण चुकीचं आहे. चुकीच्या गोष्टी न करता मला पैसा कमवायचा, प्रामाणिकपणे कमवायचा, हे खूप आवश्यक आहे. कारण जेव्हा तुम्ही चुकीच्या गोष्टी करता तेव्हा निगेटिव्ह विचार, नकारात्मक विचार तुमच्या मनात घुसतात. म्हणजे मी ह्याला पैसे दिले मग हे काम करून मी घेईन, याचा काटा काढेन, त्याचा काटा काढेन, अशा प्रकारचे निगेटिव्ह विचार जे घुसले ना ते तुमचं वाईटच करणार. नकारात्मक विचार हे आपलं वाईटच करतात. सुरुवातीला तुम्हाला तो फायदा दिसेल, पण काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर किंवा काही वर्षानंतर ते नुकसानच करायला सुरुवात होतात. म्हणून जे कराल ते प्रामाणिकपणे करा, म्हणजे मग आपलं मन ना अस्वस्थ होत नाहीत असं मी म्हणेन. ते शांत राहतं आणि ते सहज त्या मार्गावर फोकस सहज करू शकतं. कुठल्याही बाबतीत मी म्हणेन <coughs> तुम्हाला जे काही करायचंय त्याच्यावर एक फोकस करणं खूप आवश्यक आहे. आणि तो फोकस कसा होणार, ते विचार आपण मनात जेव्हा घोळवणार, ते म्हणत राहणार रोजच्या रोज, तेव्हाच तो विचार ते पक्का होत जाणार. आता समजा आपली तब्येत बिघडली असेल, बरा होत नसेल, काही महिने तो रोग आतमध्ये आहे, तर तुम्ही जर म्हणाल ना मी पूर्ण बरा झालोय, पूर्ण बरा झालोय, तो आपोआप तुम्हाला त्याचा मार्ग मिळू शकतो. सगळं हे आपल्या विचारांवर अवलंबून असते, पण आपल्याला ते कळत नाही. कारण बघा आता तुम्ही एखाद्यावर रागवला का आपोआप तुमचं शरीर त्याप्रमाणे रिॲक्ट होतं, त्याप्रमाणे तुम्हाला राग येतो, तुमच्या मुठी आवळल्या जातात, तुमच्या आपोआपच शरीर एक असं रेडी होतं लढण्यासाठी. तसं का होतं ते, का तो विचार आला मला <coughs> ह्याला मारायचं आहे, याच्याशी लढाई करायची आहे. जशी आपले सोल्जर, सैनिक एकदम अलर्ट असतात तिकडे बॉर्डरवर, का असतात ते, का त्यांना माहित आहे शत्रू त्या साईडला आहे, आपल्याला आता अलर्ट, आपोआप शरीर त्याप्रमाणे काम करायला लागतं. तुम्ही जेव्हा रागवता त्याप्रमाणे मग शरीरामध्ये आतमध्ये हालचाली सुरू होतात, <coughs> त्याप्रमाणे तुम्ही मग आपोआप ऍक्शन घडायला सुरुवात होते. मग जसे विचार असतात तसे ऍक्शन. जर तुम्हाला आता स्पिरिच्युअलिटी मध्ये इंटरेस्ट आहे, म्हणजे अध्यात्मामध्ये, तर आपोआपच मग तुम्ही हळूहळू ती भजनं ऐकायला जाल किंवा ती प्रवचनं ऐकायला जाल, त्याप्रमाणे पुस्तकं वाचायला लागणार. जशी तुम्ही ते कराल जास्तीत जास्त तुमचे विचार तो घडवत जाणार, का <coughs> तुम्हाला आपोआप ते जास्तीत जास्त आवडत जाणार. का, का तुमची ऍक्शन त्याप्रमाणे असते. तुम्ही पुस्तकं वाचताय, तुम्ही भजनं ऐकताय, तुम्ही प्रवचनं ऐकताय, का ते ऍक्शन, त्याला ऍक्शन बोलतात. जसे ते ऍक्शन वाढत जातील तसे ते विचार अजून अजून तसे येत जातात. जसं एखादा गुंड असेल <coughs> तर त्याप्रमाणे तो सगळ्या गोष्टी करायला लागतो आणि त्याचे विचार सुद्धा तसे होत जातात. सगळं खोकला आहे, माफ करा. तर जसे विचार तसं आपल्या जीवनाला आकार, हे खूप महत्वाचं आहे. तर तुम्ही शांतपणे ऐकलं याबद्दल मी तुमचा आभार आहे. मी धन्यवाद.